नमस्कार मंडळी, घरच्या घरी वजन कमी करा. धने, जिरे, बडीशोप याचे फायदे बघा. 1 नंबर धन्याचे फायदे. शरीरातील उष्णता कमी होते, युरिन इन्फेक्शन कमी होते, तोंडावरचे पिंपल्स कमी होतात, ॲसिडिटी कमी होते, पोटफुगी कमी होते. धन्यामध्ये व्हिटॅमिन ए असल्याने तोंडावरचे पिंपल्स कमी होतात, डायजेशन सुधारते. 2 नंबर जिऱ्याचे फायदे. जिऱ्याचे पाणी प्यावे, रक्त वाढते, अशक्तपणा कमी होतो. जिऱ्यामध्ये फायबर भरपूर प्रमाणात आहे, immunity वाढते, calcium वाढते, हाडे मजबूत होतात, मूळव्याधसुद्धा कमी होतो जिऱ्याचे पाणी घेतले तर. जिऱ्यामध्ये व्हिटॅमिन ई आहे. जिऱ्याचे खूप काही फायदे आहेत. 3 नंबर बडीशोपचे फायदे बघूया. डायजेशन सुधारते, खाल्लेलं अन्न फॅटमध्ये जमा होऊ देत नाही, पोटातील गॅसेस, पोटफुगी कमी होते, शरीर healthy ठेवण्यास मदत करते. हे फायदे झाले. आता याचा काढा असा बनवायचा. 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशोप, 2 कप पाणी ठेवा. उकळून 1 कप करा. फक्त धने जिरेच उकळून घ्यावे. मग त्यात 1 चमचा बडीशोप टाकून ठेवा 5 मिनिटे. त्याचा अंश पाण्यात उतरला की मग गरम गरम चहासारखं प्यावे. बडीशोप उकळू नये. फक्त रात्रीच हा काढा प्यावा 15 दिवस. जेवणानंतर 2 तासांनी हा काढा घ्यावा. रात्री आपले metabolism स्लो असते, म्हणून वजन कमी होतेच हा काढा घेतल्यानंतर. श्री स्वामी समर्थ. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. Thank you. Welcome.